पहिली खेळी खेळून संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि डॉक्टर सुप्रिया गावित यांनी विजय गौरव क्रीडा महोत्सवाअंतर्गत बुद्धिबळ स्पर्धा आणि व्हॉलीबॉल स्पर्धेचा केला जोरदार शुभारंभ. नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आणि व्हॉलीबॉल स्पर्धांचा नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते आज शानदार शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी बुद्धिबळात निपुण असलेल्या लहानग्या विद्यार्थ्यांसमवेत बुद्धिबळाच्या पटावर चाल खेळण्याचा आनंद घेत डॉक्टर हिनाताई आणि डॉक्टर सुप्रियाताई यांनी सर्व स्पर्धकांचा उत्साह द्विगुणित केला. त्याचप्रमाणे व्हॉलीबॉल स्पर्धेचा शुभारंभ करताना डॉक्टर हिनाताई गावित यांनी चेंडूची पहिली खेळी खेळताच उपस्थित स्पर्धकांनी एकच जल्लोष केला. दिनांक दहा ऑगस्ट पासून सलग चार दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. जिल्हा निर्मितीनंतरच्या सव्वीस वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिके देण्यात येणार आहेत. हा क्रीडा महोत्सव नंदुरबारातील युवकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. दरम्यान आज नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आणि व्हॉलीबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शांताराम पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, प्राध्यापक युवराज पाटील, विजय क्रीडा गौरव समितीचे प्रमुख तथा क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, बळवंत निकम, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पाटील, जगदीश पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी तसेच खेळाडू उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी एकामागून एक सादर केलेल्या कौशल्यपूर्ण सादरीकरणामुळे उपस्थित विद्यार्थी जल्लोष करताना दिसले. या प्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांनी भाषणातून सहभागी झालेल्या स्पर्धकांचे आभार मानले व क्रीडा गुण कौशल्य वाढीस लागण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे सांगितले. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई गावित यांनी क्रीडा विजय महोत्सव समितीचे कार्य आणि नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल प्रशंसनीय शब्दात मनोगत व्यक्त केले. बुद्धिबळ स्पर्धा बारा, चौदा आणि एकोणवीस वर्षातील वयोगटातील आणि आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त रेटेड खेळाडूंसह एकोणवीस वर्षावरील खेळाडूंचा दुसरा गट अशा चार गटात स्पर्धा झाली. स्पर्धेचे प्रमुख म्हणून शोभराज खोंडे यांनी जबाबदारी पार पाडली, तर पंच म्हणून अश्वमेघराज खोंडे, सागर महाजन, नितीन बागुल, प्रणव सूर्यवंशी, वैष्णवी महाजन, नंदिनी बागुल, शैला पाटील, गीतेश महाजन, रुचिता गोरे, मयूर सूर्यवंशी आदींनी काम पाहिले. स्पर्धेत जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील एकूण दोनशे ऐंशी खेळाडूंचा सहभाग होता. स्पर्धा चार गटात खेळविण्यात आली. व्हॉलीबॉल स्पर्धा आज आणि उद्या अशा दोन दिवस चालणार आहेत. चौदा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता मॅरेथॉन स्पर्धा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी होईल. अठरा वर्षावरील गटासाठी म्हणजे.